घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 9962525215, 8855808162. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Jat तालुक्यातील अचकन हळ्ळी गावात रस्त्याच्या वादातून दोन तरुणांमध्ये झालेल्या भांडणात एक तरुण ठार झालाय. सोमवारी 2 जून रात्री 9:30च्या सुमारास झालेल्या या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाले. पोलिसांनी संशयित आरोपीला अटक केली असून त्याने खुनाची कबुली दिली. मिळालेल्या माहितीनुसार अचकनहळ्ळी गावातील हिरोल उर्फ बाबू मल्लाळकर वय 26 आणि मंजुनाथ काळे वय 25 यांच्यात रस्त्यावरून गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू होता. सोमवारी रात्री पुन्हा एकदा त्यांच्यात वाद झालाय. या वादाचा परिणाम इतका गंभीर झाला की रागाच्या भरात मंजुनाथ काळे याने लोखंडी गजाने हिरोलच्या डोक्यात जोरदार वार केलाय. हा वार इतका जबरदस्त होता की हिरोलचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी तात्काळ जत पोलीस ठाण्यात कळवले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केलाय. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जत ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. संशयित मंजुनाथ काळे याला पोलिसांनी अटक केली असून त्याने खुनाची कबुली दिली. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, 7 Star News.